नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज मी वजरी आणलेली आहे आणि ही वजरी कशी साफ करायची ते आज आपण बघणार आहोत. वजरी खायला खूप छान लागते, पण साफ करायला त्याला थोडी मेहनत घ्यावी लागते. आता जेव्हा आपण वजरी विकत आणतो मटन शॉपमधून, त्यावेळेस ते आपल्याला सांगतात की साफ केलेली आहे, पण ती थोडीफार साफ केलेली असते, पूर्ण साफ झालेली नसते. ती आपल्याला घरी पुन्हा साफ करावी लागते. आता ही वजरी कशी साफ करायची ते तर आज आपण बघणार आहोतच, पण त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल देखील वाजवा, म्हणजे आपले पुढचा व्हिडिओ, पुढची रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. इथे वजरी साफ करण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलं एका भांड्यामध्ये. पाण्याला पूर्ण उकाळा येऊ द्यायचा आहे आणि उकाळा आल्यानंतर त्याच्यामध्ये वजरी टाकायची आहे आणि 5 ते 7 मिनटं ती वजरी अशीच गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे. गॅस मी इथे बंद केला आहे. आता
5 मिनिटानंतर बाहेर काढली आहे मी वजरी गरम पाण्यातून आणि हाताने सुरीच्या साहाय्याने असं ती जी स्किन आहे ब्लॅक कलरची, थोडी काळपट स्किन असते आतमध्ये, ती स्किन पूर्ण आपल्याला खेचून काढायची आहे.
सुरीने थोडे घासून घ्यायची आणि हाताने खेचून घ्यायची आहे. निघत नसेल तर पुन्हा एकदा गरम पाण्यामध्ये ही वजरी ठेवायची आहे आणि मग हाताने खेचून ही खडबडीत स्किन काढून टाकायची आहे. आता ही सगळी स्किन काढून झाल्यानंतर, आतून सगळी स्वच्छ करून झाल्यानंतर थंड पाण्याने धुवायची आहे. तर मी इथे नळाखालीच घेणार आहे धुवायला. कुठे काय राहिलं असेल तर ते काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने ही साफ करून घ्यायची. आता वजरी आपण धुवून घेतली आहे स्वच्छ, पण तरी देखील अजून वजरी साफ झालेली नाही. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकलं आहे थोडंसं आणि 2-3 थेंब मी लिंबाच्या रसाचे टाकलेत आणि त्याच्यामध्ये ही वजरी 5-10 मिनटं ठेवायची आहे आपल्याला आणि त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आणि त्यानंतर मग तिचे कैचीने किंवा सुरीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे ही वजरी आता बनवायला तयार आहे. तर अशा प्रकारे ही वजरी साफ केली जाते. तर वजरी साफ करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.